लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा रुग्णालयातील नर्सिंग हॉस्टेलच्या मागे पडीक जागेत झाडाला ओढणीच्या साहाय्यानं गळफास घेत चार मुलींची आई असलेल्या महिलेनं आत्महत्या केल्याचा प्रकार रविवारी उघडकीस आलाय. कविता उमेश अहिवळे असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. महिला प्रियकरासोबत राहत होती. दोघांमध्ये वाद झाल्याने तिने आत्महत्या केली. घटनास्थळावरील परिस्थिती बघता महिलेनं स्वतः गळफास घेतला की तिला कोणी लटकवले याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह खाली घेतला. चौकशी केल्यानंतर तिची मुलगी रुग्णालयातील कुपोषित वॉर्डमध्ये उपचार घेत असल्याचं कळलं. रविवारी सकाळी ती डिस्चार्ज न घेता कुपोषित मुलीला घेऊन घरी गेल्यानं बहीण आणि तिच्या प्रियकरासोबत वाद झाल्याचंही तपासात समोर आलेलं आहे. डिस्चार्ज न घेतल्यानं पेपरवर सह्या घेण्याकरता वॉर्डमधील परिचारिकेनं सकाळी दहा वाजता फोन केला. तो फोन महिलेच्या प्रियकरानं घेतला. हिंदी बोलत त्याने सांगण्यास नकार दिला. त्यानंतर दुपारी दोन वाजता नर्सिंग हॉस्टेलच्या पाठीमागे महिलेच्या आत्महत्येची घटना उघडकीस आली आहे. महिलेनं आत्महत्या करताना ओढणीचा वापर केल्यानं तिचे तोंड झाकले. ज्या फांदीला ओढणी बांधली ते झाड पंधरा ते वीस फूट उंच आहे. गळ्यात ओढणी बांधून खाली उडी घेतली की अन्य कोणी लटकवले अशी चर्चा सुरू होती. महिलेनं दुसरं लग्न केलेलं होतं. दुसऱ्या पतीसोबत पटत नसल्यानं ती प्रियकरासोबत राहत होती. महिलेनं आत्महत्या केली की तिची हत्या झाली याबाबत मात्र संशय आता दाटला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.